माननीय शरद पवार साहेबांना महाराष्ट्रात दंगल घडवायची आहे का? पहा हा नक्की व्हिडिओ.
नमस्कार, मी अनुप सूर्यवंशी. मी आज महाराष्ट्रातल्या सर्व जात धर्म पंथातल्या लोकांना विनंती करण्याकरता आणि शरद पवार साहेबांचा जो दुष्ट हेतू आहे, जे वाक्य त्यांनी अलीकडच्या काळात वापरलेले की महाराष्ट्राचा मणिपूर होईल, ह्यांनी जी भीती व्यक्त केलेली आहे त्या भीतीच्या संदर्भात बोलण्याकरता आपणासमोर आहे. मुळातच ज्या ज्यावेळेस शरद पवार साहेब असं वाक्य वापरतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मी काहीतरी भविष्य सांगतो, त्यावेळेस कुठली तरी घटना घडलेली असती. ह्याचा एक अनुभव, दोन अनुभव, तीन अनुभव असे अनेक अनुभव महाराष्ट्राला आहेत. त्यातला एक पहिला अनुभव जो मी स्वतः घेतला त्यांच्या भाषणानंतर, तो म्हणजे 2014 पूर्वी ज्यावेळेस माननीय शरद पवार साहेबांनी त्यांच्या एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं, येणाऱ्या आगामी काही दिवसामध्ये समाजवादी माणसाची हत्या झाली तर नवल वाटायला नको, इतकं महाराष्ट्रातलं वातावरण बिघडलेलं आहे. त्यानंतरच काही दिवसातच अनिसचे माननीय नरेंद्र दाभोळकर साहेबांची हत्या झाली. शरद पवारांनी वापरलेलं वाक्य आणि त्यानंतरची दाभोळकर साहेबांची हत्या ह्याचा संदर्भ निश्चित जोडला गेला पाहिजे. त्यानंतर त्यांच्याच एका राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितलं, हिरवा आतंकवाद असू शकतो तर भगवा का नाही? हे वाक्य वापरल्यानंतर काही दिवसातच महाराष्ट्रात प्रज्ञा सिंग यांना एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात अटक करण्यात आली. म्हणजे ज्या ज्यावेळेस शरद पवार साहेब बोलतात असं काहीतरी वाक्य, त्यानंतर घटना घडली जाती. त्यामुळे मला वाटतं शरद पवार साहेब हा प्लॅटफॉर्म तयार करतात ह्या घटनेसाठीचा. आणि आत्ता महाराष्ट्रात जे वातावरण चाललेले आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागेल का नाही त्या संदर्भातलं आहे. मुळातच मराठा आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, कुठल्याही सर्वसामान्य जनतेचा विरोध नाही. पण शरद पवार साहेब हा प्रश्न दुसरीकडे नेऊ पाहत आहेत. ज्या पद्धतीने त्यांनी हे वाक्य वापरलेले मणिपूरचं, त्या मणिपूरला जो संदर्भ दिलाय तो मणिपूरचा संदर्भ सुद्धा हा कधी हिंदू मुस्लिम दंगल मणिपूरमध्ये झाली नाही, तर तिथल्या दोन जाती जमाती आदिवासी जमातीमध्ये झाली.
आणि अशीच दंगल कदाचित शरद पवार साहेबांना घडवायची असावी, म्हणूनच शरद पवार वारंवार महाराष्ट्रातलं वातावरण खूप खराब आहे, महाराष्ट्रात जातीय सलोखा राहिला नाही असं सांगण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. आणि हा प्रयत्न करत असताना मला अशी भीती वाटती, जसं नरेंद्र दाभोळकर साहेबांच्या संदर्भात बोलले, जसं प्रज्ञासिंग ठाकूरांच्या संदर्भात बोलले, तसंच कदाचित मराठा आंदोलनासाठी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्यावर शरद पवार साहेब त्यांच्या हस्तकांमार्फत खूप मोठा जीवघेणा हल्ला करू शकतात अशी भीती मला वाटते. म्हणून मी महाराष्ट्रातल्या जनतेला विनम्र आव्हान करतो आणि कुठल्याही जाती धर्म पंथाचा असू देत, त्यांनी शरद पवार साहेबांचं हे वाक्य अत्यंत मनात कोरून ठेवलं पाहिजे की शरद पवार साहेबांचा हेतू अत्यंत कटकारस्थानी असलाच पाहिजे असं नक्की मनात घेतलं पाहिजे. कारण त्याशिवाय प्लॅटफॉर्म तयार झाल्याशिवाय आपल्याला आपलं हेतू साध्य करता येणार नाही. कारण आता जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा पवार साहेबांना आपली भूमिका स्पष्ट करा सांगितल्यानंतर पवार साहेबांना आता ती अडचण होऊ लागलेली आहे आणि ह्या अडचणीतून जर दूर व्हायचं असेल तर कदाचित जरांगे पाटील साहेबांच्या हल्ला घडवला तर महाराष्ट्रातलं वातावरण कदाचित बदलल. भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेबांची शिवसेना आणि पवार साहेब अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्यांना तोटा होऊ शकतो आणि त्यांच्या महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. अशा फक्त आणि फक्त राजकीय हेतूने महाराष्ट्राचं नुकसान करण्याचा पवार साहेब प्रयत्न करतायत असं मला मणिपूर होईल ह्या वाक्याचं अर्थ समजतो. मला जो अर्थ लक्षात येतो तो एवढाच अर्थ आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने पवार साहेबांच्या दुष्ट हेतूला हाणून पाडणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास श्रावण आणि रक्षाबंधन सणानिमित्त सौ अनुषा बागडी आयोजित उत्सव शॉपिंग मेला, भव्य प्रदर्शन आणि विक्री, आकर्षक आणि सुंदर राख्या, लेटेस्ट साड्या, dresses, cosmetics, jewellery, hot bag आणि मसाजर, फूड कोर्ट, आणखी बरंच काही. प्रवेश मोफत आणि लकी ड्रॉ 13 आणि 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत. स्थळ गोविंद श्री मंगल कार्यालय, जुळे, सोलापूर.
स्पॉन्सर सुयश खानापुरे यांचे यश डेव्हलपर्स. सोलापुरात प्लॉट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेली लोकेशन.